अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो आम्ही खड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
गेल्या दोन दिवसापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी
हे मराठी असून सुद्धा यांनी मराठी भाषेबद्दल अपमानित शब्द काढलेत.
आज ते महाराष्ट्रात राहून सुद्धा मराठी भाषेला अपमानित करत असतील तर त्यांना या महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मुंबईमध्ये मराठीबद्दल मराठी भाषेबद्दल अपमान होईल असं वक्तव्य केलेलं आहे. आज ते महाराष्ट्रात राहून सुद्धा मराठी भाषेला अपमानित करत असतील तर त्यांना या महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही आहे. आम्ही शासनाला विनंती करतो की त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि त्यांना महाराष्ट्रातून हद्दपार करावं अशी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून शासनाला मान मागणी केलेली आहे.
गेल्या दोन तीन दिवसापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी हे मराठी असून सुद्धा यांनी मराठी भाषेबद्दल अपमानित शब्द काढलेत. त्याबद्दल आम्ही आज प्रांताधिकारी साहेब व तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलं आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, हीच आमची एक अपेक्षा आहे आणि त्यांना महाराष्ट्रात राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
जय जय भवानी, जय जय शिवाजी.
राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. जगवार गात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची, कंचा कडवी करुड्या माझे आमच्या भारान गाजली. राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
यारी को निभाना किरदार है इसका. हाँ, भोगी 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 भोगी, बोल अपने दुश्मन है जो भी. हाँ, भोगी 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 भोगी, तंदर तंदर तंदर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.